मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार सव्वीस हे इंग्रजी नववर्ष सर्व जातकांसाठी कशा प्रकारे असेल यासाठी हे व्हिडिओ घेऊन येत आहोत. आज आपण मेष राशीच्या जातकांना हे दोन हजार सव्वीस वर्ष कसं जाणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये चढ उतार कसा असेल, जीवनाच्या प्रगतीचा आलेख कसा असेल या विषयाची माहिती घेत आहोत. तत्पूर्वी सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला चांगलं आरोग्य आणि ऐश्वर प्रदान करो, याचबरोबर आपल्या आयुष्याची प्रगती ही उत्तरोत्तर वाढत जावं. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य पाहत असतो, त्यामध्ये गोचरीने होणारं ग्रहांचं ग्रहमान या विषयाची प्रत्येक महिन्याची माहिती मी आपणासमोर आणत असतो. मग वर्षाचं राशी भविष्य म्हणजे गुरु, शनी, राहू, केतू हे ग्रह जास्त काळ एकाच राशीमध्ये व्यतीत करतात. त्यामुळे या राशीचं भविष्य हे आपल्याला कळून घेण्यासाठी जे ग्रह एका राशीमध्ये जास्त काळ वास्तव्य करतात त्यांच्यामुळे संपूर्ण वर्षामध्ये काही विशेष घटना आपल्या कुंडलीमध्ये घडत असतात, म्हणून हे भविष्य आपल्या प्रगतीसाठी गरजेचं असतं. मेष राशी. आता मेष राशीच्या जातकांसाठी सगळ्यात पहिलं गुरुग्रह हा एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशीमध्ये असणार आहे आणि त्यानंतर तो कर्क राशीमध्ये येणार आहे. म्हणजेच काय तर सहा महिन्यापर्यंतचा कालखंड हा गुरुग्रहाचा पराक्रम स्थानात असेल, नंतर तो सुखस्थानामध्ये असणार आहे. यानंतर पुढे एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ला गुरुग्रह सिंह राशीमध्ये राशी प्रवेश करेल. पुढे शनी ग्रह संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये वास्तव्य करून राहणार आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस मध्ये राहू हा मकर राशीमध्ये प्रवेश करेल आणि पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस मध्ये केतू हा ग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. मग या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत.
गुरुग्रह पराक्रमामध्ये असणं, तसं हे उपचय स्थान असल्या कारणानं सगळ्या ऋषीमुनींनी पराक्रम स्थान गुरुग्रहाला शुभ सांगितलेलं नाही आहे. यामुळे मेष राशीच्या सगळ्या जातकांना मी सूचित करतो की एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत अगदी विचारपूर्वक आपले पाऊल टाका आणि बेजबाबदारपणे कुठलाही व्यवहार करू नका. अशी जर गोष्ट घडली तर आपल्याला त्याला त्रास जाणवेल, मानसिक अस्थिरता आपल्या जीवनामध्ये निर्माण होईल. ही जर होऊ द्यायची नसेल तर आपल्याला जीवनाची वाटचाल करताना अतिशय व्यवस्थित करावी लागणार आहे. स्वभावामध्ये एक नियंत्रण जे आहे हे धसमुसळेपणा न ठेवता सगळ्यांशी मिळून मिसळून वागणे या पद्धतीचा जर आपण दृष्टिकोन ठेवला तर नक्की आपण या वर्षाला चांगलं प्रभावी वर्ष आपण करू शकतो. बऱ्याच वेळेला काय होणार आहे, वर्षाच्या सुरुवातीला एखाद्या विषयावरती दोन निर्णय समोर येतील. मग असं होऊ द्यायचं नसेल तर जुन्या जाणत्या ज्येष्ठांचं आपण मार्गदर्शन घेऊन जर एखाद्या विषयाचा निर्णय घेतला तर तो आपल्यासाठी प्रगती देणारा आणि जीवनाची वाटचाल करणारा निर्णय ठरणार आहे. याचबरोबर धन संपत्तीचा ओघ आपल्याकडे कसा असणार आहे, पहिले पाच ते सहा महिने कष्ट करण्याच्या दृष्टीनं ही कुंडली खूप अनुकूल दाखवलेली आहे, म्हणजे बसून नाही आहे, कष्ट करावे लागणार आहेत, त्या कष्टांचं यश मिळेल, त्याचं आर्थिक स्वरूपामध्ये रूपांतर पण होईल. परंतु जे काही तुम्ही कार्य हातात घेतलंय ते हातावेगळं पहिलं करा आणि मगच पुढच्या कामांना सुरुवात करा. म्हणजे एक काम पूर्ण केल्याशिवाय दुसरं काम नको आहे. आर्थिक चणचण वगैरे तुम्हाला काही भासणार नाहीये, स्वतःचाच आर्थिक आलेख उत्तम असल्यामुळे कार्याला गती मिळणार आहे या वर्षामध्ये. कुटुंबामध्ये, नात्यामध्ये जो दुरावा झालेला आहे तो दुरावा तुम्ही भरून काढणार आहे. सर्वांना एकत्रित आणण्याच्या दृष्टीने तुमचा कालखंड उत्तम असणार आहे. पराक्रम शौर्याच्या दृष्टीनं सांगेल की जो व्यवसाय बिझनेस आपण केलेला आहे त्या व्यवसायातनं जोपर्यंत रिटर्न येत नाही, टाकलेली गोष्ट पेरलेलं जोपर्यंत उगवत नाही तोपर्यंत ते दुसरं पेरू नका, ही गोष्ट पहिली तुम्ही लक्षात घ्या. नाही तर मग एक कर्ज काढलंय ते होत नाही, एखादा व्यवसाय सुरू होत नाही, लगेच दुसरं कर्ज काढायचं आणि एखाद्या चक्रात अटकायचं, ही गोष्ट तुम्हाला जपून करावी लागणार आहे. याचबरोबर एक जूनच्या नंतर गुरुग्रह हा ज्या वेळेला कर्क राशीमध्ये वास्तव्य करेल त्यावेळेला सुखाची खऱ्या अर्थानं तुम्हाला व्याख्या समजून येईल. या वर्षामध्ये नवीन वास्तू, नवीन वाहन, शेती जमीन, आईला तीर्थयात्रा करणं, याचबरोबर जे मनात असेल हे पुढच्या पाच महिन्यांच्या कालखंडात परिपूर्ण होईल, म्हणजेच जून पासून साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंतचा कालखंड आपल्यासाठी उत्तम असणार आहे. पुढे मग आपले राहिलेले कामं, वास्तू घेण्याच्या दृष्टीने जे काही निर्णय असेल ते तुम्ही तेव्हा घेऊ शकतात. संततीच्या दृष्टीने जर विचार केला या जातकांच्यासाठी तर नक्कीच या वर्षामध्ये संतती योग उत्तम आलेला आहे आणि आपली मनोकामना ही परिपूर्ण होणार आहे. याचबरोबर शनी महाराज संपूर्ण वर्षभर व्ययस्थानात असल्या कारणानं ज्या जातकांना परदेशात शिक्षण घ्यायला जायचंय, ज्यांचं राहिलेलं शिक्षण परिपूर्ण करायचं आहे, ते जातक या गोष्टी करू शकतात. रिपू रोगस्थान षष्ठाच्या दृष्टीनं विचार केला असता प्रकृती थोडी तळ्यात मळ्यात असणार आहे. पहिला काही कालखंड हा आरोग्याच्या दृष्टीनं चांगला नसेल, वेळच्या वेळी डॉक्टरांचं घेतलेलं मार्गदर्शन तुम्हाला उत्तम लाभेल आणि प्रगती करणारं ठरणार आहे. याचबरोबर सप्तमस्थान, ज्याला आपण वैवाहिक सुखाच्या दृष्टीनं खूप महत्त्व देतो, मग या वर्षामध्ये गुरुजी मेष राशीच्या जातकांचे विवाह जमतील का, असाही बऱ्याच जातकांचा प्रश्न असतो. तर नक्कीच आपल्या पत्रिकेचा विचार करता जे जातक जास्त उपवर झाले, ज्यांचे वय झालेत, विवाह जमत नव्हता, विवाहामध्ये अडचणी अडथळे येत होते, यांचे विवाह निश्चित होण्याचा कालखंड हा मार्च ते जून पर्यंत असणार आहे. पार्टनरशिपच्या दृष्टीने जर म्हणाल तर थोडं थांबलेलं बरं. एकला चलोरीची भूमिका ठेवली तर ती तुमच्यासाठी चांगली लाभपूर्ण असेल. गाडी वाहनाच्या दृष्टीनं हळू चालवलेलं बरं. आरोग्यावरती कुठलं असं एवढं मोठं संकट नाहीये की घाबरण्याची गरज आहे. भाग्याच्या दृष्टीनं विचार केला असता या वर्षामध्ये तीर्थयात्रा अनेक घडणार आहेत, प्रवास अनेक घडणार आहेत तुमचे. याचबरोबर नवीन कार्यांना गती मिळणार आहे. अडकलेले कामं, राहिलेले कामं हे थोडेसे लवकर परिपूर्ण होत आहे. कर्माच्या दृष्टीने जर विचार केला, तृतीय स्थानातला गुरुग्रह हा राजकारणाला मोठी गती देतो, कलाटणी देतो, अचानक मोठं पद देतो, प्रतिष्ठा देतो. अशा गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील आणि एका मोठ्या राजकीय पटलावर काम करण्याची संधी मेष राशीच्या जातकांना या वर्षात मिळणार आहे. याचबरोबर एकादश स्थान, त्याला लाभस्थान असं म्हणतो आपण की या वर्षामध्ये गुरुजी काही लाभ होणार आहेत का आम्हाला, तर लाभापेक्षा कष्टाला महत्त्व द्यावं हे हे वर्ष तुम्हाला सांगणार आहेत. म्हणजेच काय, देरे हरी पलंगावरी नाहीये, स्वतः राबावं लागेल, स्वतःला गोष्टी कराव्या लागतील. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
स्वतः पेराल तेव्हाच ते उगेल, दुसऱ्याच्या भरोशावर कार्य ठेवून चालणार नाही. व्ययस्थानामध्ये तर साक्षात शनी ग्रह विराजमान असल्यामुळे कोर्ट केसच्या फंद्यापासून दूर राहा, जपून राहा. आंतरराष्ट्रीय म्हणजे बाहेर परदेशात परदेश गमनासाठी तर कुंडली तुमची राजयोगकारक आहे, उत्तम आहे. भविष्यातल्या चांगल्या वाटचालींना ती घेऊन आलेली आहे. असे योग तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहेत. याचबरोबर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीसला राहू ग्रह मकर राशीमध्ये प्रवेश करतोय. परंतु तत्पूर्वी जो संपूर्ण वर्षभर राहू ग्रहाचा जो प्रभाव असणार आहे तो चांगल्या गुरुची प्राप्ती करून देणारा असणार आहे आणि त्यानंतर तो खऱ्या अर्थानं तुमच्या कर्मांना गती देईल आणि खऱ्या अर्थानं वर्षाचा शेवट सुद्धा तो गोड केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. केतू ग्रह हा आईचं वात्सल्य, ममत्व भाव हे सुद्धा वाढवून देणार असणार आहे. एकंदरीत विचार करता दोन हजार सव्वीस हे वर्ष आंबट गोड अनुभव घेऊन येणारं असणार आहे. प्रेम मिळण्याचे योग, रखडलेल्या कामांना गती मिळण्याचे योग आणि संकटातनं बाहेर पडण्यासाठीचं हे वर्ष उत्तम असणार आहे. नवीन वर्षाचा संदेश व्यसनांपासून दूर राहून, वाईट गोष्टींचा त्याग करून एक नवी पहाट, नवीन संकल्प घेऊन, गेलेली वेळ परत येत नाही, तसंच गेलेले वर्ष परत येत नाही, म्हणून प्रत्येक वेळेचा, येणाऱ्या दिवसांचा चांगला उपयोग करा, ही तुम्हाला शुभेच्छा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.